त्याच वेळेस मा- माजी अध्यक्ष सिडकोचे जे आहेत ते शिरसाट साहेब यांनी जाहीर केलं की ते वीस ते पंचवीस टक्के घरांचे दर कमी करणार आहेत. ह्या आशेवरती आणि अं, ब- सत्ता सध्या सत्तेत असणारे एकनाथजी शिंदे साहेब हे उपमुख्यमंत्री, ते नगर विकास खातं त्यांच्याकडे असल्यामुळे आम्हाला एक आशा होती की वीस पंचवीस टक्के जे त्यांनी शिरसाट साहेबांनी जाहीर केलं त्या पद्धतीने होतील, म्हणून आम्ही पुढचे अमाऊंट भरली आणि आता आम्ही त्याच अपेक्षेने अं, सरकारकडे पाहत आहोत. आणि त्या पद्धतीने आज हजारो अं, सगळ्या सिडको जे ते एकत्रित संघटित होऊन वेगवेगळ्या स्वरूपाच्या आंदोलनाच्या स्वरूपामध्ये किंवा आज जे आपण पोस्ट कार्ड जे मोहीम हाती घेतली आहे, प्र- मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच अं, जे सिडको एम डी सिंगल साहेब आहेत, यांच्यापर्यंत आमचं म्हणणं जा- पोहोचवण्याचा प्रयत्न आज आज आम्ही करत आहोत. आम्हाला जे स्क्वेअर फीटचं जर जो एरिया आहे त्या त्यामध्ये पण तफावत दिलेली आहे. आणि आमची आता एकच मागणी आहे, शिरसाट साहेबांना जे कळालं सर्वसामान्यांची आर्त स- किंवा जे त्यांचं म्हणणं, आमचं म्हणणं जे कळालेलं आहे वीस ते पंचवीस टक्के ते घराचे दर कमी करावेत, हीच विनंती सरकारला आम्ही करत आहोत.
दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका अंतर्गत अ, च्या मार्फत ई टेंडर नोटीस क्रमांक अकरा पंच्याहत्तर चार दोन हजार चोवीस पंचवीस मार्फत एक घनकचरा व्यव व्यवस्थापन, डोअर टू डोअर कचरा कलेक्शन व डम्पिंग ग्राउंडपर्यंत ट्रान्सपोर्टेशन या बाबतीमध्ये एक निविदा काढण्यात आलेली होती. आमचं म्हणणं एक होतं की आज नांदेड महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती बघता गेल्या वेळेस जी याच कामाची जे निविदाची किंमत जी होती ती शंभर कोटी होती आणि आज असं काय घडलं की या दोन तीन वर्षामध्ये की या निविदाची किंमत शंभर कोटीहून डायरेक्ट अडीचशे कोटी ही निविदा काढण्यात आलेली आहे. आणि आमचा साफ प्रशासनावर असा आरोप आहे, कोणाच्या दबावामध्ये हे काम तर काही ते करत नाहीत ना, कारण ज्या एजन एजन्सीला मागे बरेच वेळेस नोटीसही पाठवण्यात आलेल्या होत्या की तुमचं काम समाधानकारक नाही आहे आणि जी एजन्सी मागील चार पाच वर्षापासून काम करत आहे त्याला एक्सटेन्शन एक्सटेन्शन देत हे प्रशासन आज आम्हाला दाट शक्यता आहे, शंका आहे की हेच एजन्सी नाव बदलून परत एकदा त्यांच्या सोयीनुसार या निविदेमध्ये अटी टाकून त्या निविदा काढण्यात आलेली आहे व सोयीस्कर कोणत्या तरी एखाद्या ठराविक एजन्सीला याचा फायदा व्हावा यासाठी ही निविदा काढण्यात आलेली आहे. याबाबत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आम्ही तक्रार केलेली होती की या बा याबाबत आपण त्यांनी माननीय आयुक्तांना आदेशित केले या सगळं सर्व कामाची सखोल चौकशी करून अहवाल सादर करावा व तोपर्यंत ही निविदा प्रक्रिया पूर्णत्वाकडे नेऊ नये.
सिडको चोवीस आणि पंचवीस ची विजेता आहे. एल आय जी वाशीला माझा रूम लागलाय. पहिले जेव्हा जाहीर झाली तेव्हा आम्हाला प्राइस डिक्लेअर नव्हती झालेली, फक्त आम्ही फॉर्मचे पैसे आम्ही भरले. त्यानंतर आता जे आहे ते सेव्हन्टी फोर लॅक आहे. नंतर मी सिडकोला जाऊन चौकशी केली तर त्याची एटी नाईन लॅक झालं. ते एटी नाईन लॅक कम्फर्ट म्हणजे आमच्या आवाक्याच्या बाहेर आहे. इव्हन आम्ही दोघेही कमवू तरी आम्ही ईएमआय नाही देऊ शकत. त्याच्यावर त्याचा ईएमआय सेव्हन्टी एटी आणि लोन पण होऊ शकणार नाही. मग आम्ही कसे घेणार ते? आणि सर्व सर्वसामान्य म्हणतात तर सर्वसामान्यप्रमाणे रेट्स पण करायला पाहिजे. जसे तीस चाळीस वीस तीस अशा प्रमाणे असेल तर आम्ही घेऊ शकतो आणि घर पण आमचं चालू शकतो. आम्ही कॉमन वाईफ, आम्ही हाऊस वाईफ आहोत सगळे. समजा आता मला नंतर परत जॉईंट करावं लागणार ऑफिस, म्हणजे काय हे असं असेल तर प्लीज माझ्याशी सिडकोला विनंती आहे की तुम्ही हे सगळं डिटेल्स चेक करा की एक्झॅक्टली काय आहे, किती लोक अफोर्ड करू शकतात, त्याप्रमाणे प्राइसेस लावा. मोठे आमचे आपले हेड आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, एकनाथ शिंदे साहेब आहेत, फडणवीस साहेब आहेत, प्लीज त्यांनी प्लीज ह्याच्यामध्ये सगळं डिटेल्स तरी पण काढावे. असे आमचे गजानन सर आहेत जे आमच्या सपोर्टला आहेत. म्हणून माझ्या आमच्या सगळ्या महिलांची हीच विनंती आहे की दर कमी करावा. वरतून आम्ही जाऊन सिडकोचे फ्लॅट सॅम्पल फ्लॅट चेक केले, त्याचे रे हे दाखवले ते पण छोटे आहेत. म्हणजे एक बाई अशी उभी पण नाही राहू शकत. अगर इव्हन वॉशिंग मशीनला जागा नाही, वॉटर सप्लायचं काही स्टोरेज सांगितलं नाहीये का, तिथे टाकीच नाही. आणि इव्हन आता वाशीला हर गुरुवारी पाणी येत नाही, म्हणजे आज काल पाणी आलंय तर आज पाणी नाही आलंय. मग त्याचं कसं, म्हणजे एवढं आम्ही वन सी आर पर्यंत जाणार, असं टोटल सगळं केलं तर वन सी आर पकडा, वन सी आर मध्ये मग प्रायव्हेटला आम्ही घेऊ शकतो, मग कॉमन मॅन साठी काहीच नाहीये ना. मग प्लीज हे तुम्ही जे आहे आता न्यूज चॅनल आम्हाला सारखं विचारते की काय झालंय, त्यामुळे आमचं हे आहे की तुम्ही जाऊन हे सगळं पब्लिश करा सगळीकडे आणि ते आपले एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेबांकडे जायला पाहिजे हे सगळे गोष्टी, आमचं तेच म्हणणं आहे. मग प्लीज तुम्ही जरा.
माझं नाव ज्योतिबाई शांताराम चव्हाण. आम्ही परिसरात राहणार, जुने धुळे, सुभाष नगर, दोन नंबर शाळेसमोर. आमचा पारंपरिक धंदा आहे. तर आमचा जवळजवळ ही तिसरी पिढी चालू आहे. तर या धंद्यात आमचं मन लागलेलं आहे म्हणून आम्ही हा धंदा सोडला नाही. तर पण मातीचा प्रॉब्लेम येतो, माती मिळत नाही, सरपण मिळत नाही, प वर्ष परत भाव वाढत चालला आणि नागरिकांना पण मग माठाची गरज आहे म्हणून करावं लागतं. गरीब लोक काही फ्रीज घेऊ शकत नाही. तर आपलं हे माठ हाच फ्रीज आहे. याच्याने जेवढं आपलं मन भरलं जातं पाणी पिल्यावर, तसं फ्रीजचं पाणी आपल्याला सहन होत नाही. त्याच्यामुळे आपला हे पारंपरिक धंदा हे चालूच राहणार आहे. गेल्या वर्षापासून नागरिकांची खूप मोठी मागणी वाढलेली आहे. त्याच्यामुळे आपला ह्या दहा टक्क्याचा भाव वाढणारच आहे.
मध्ये अ, फायरचं प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे, काय कारण आहे?
आपणा सर्वांना माहिती आहे की माननीय आयुक्त महोदया ह्या विद्यार्थी व शाळेच्या सुरक्षिततेच्या बाबतीत किती कटाक्ष आहे त्यांचा.
त्यालाच अनुसरून आज महानगरपालिका क्षेत्रातील ज्या सर्व शाळा आहेत त्या शाळांना फायर फायटरचे जे सिलेंडर दिलेले आहेत आणि आग लागल्यानंतर काय उपाययोजना करावी यासाठी प्रत्यक्ष शाळेतील जी बालकं आहेत त्यांना प्रशिक्षण देणं गरजेचं आहे. कारण प्रत्यक्ष आग लागल्यानंतर काय उपाययोजना करावी हे मुलांच्या माध्यमातून सर्व नागरिकांपर्यंत किंवा ती सोसायटी किंवा चाळ असेल तर यांच्यामध्ये जनजागृती करणं अगदी सहज आणि सोपं जातं. त्याचाच एक भाग म्हणून आज बारावीची महानगरपालिकेची आमची जी शाळा आहे इथे आज हे प्रात्यक्षिक इथं आयोजित करण्यात आलं होतं. विद्युत विभागाचे भागवत साहेब यांनी सर्व शाळांना हे फायर फायटर सिलेंडर दिलेले आहेत आणि फायर डिपार्टमेंटच्या चौधरी साहेब आणि त्यांची सर्व टीम यांनी प्रत्यक्ष ते प्रात्यक्षिक करून दाखवलेलं आहे की आग लागल्यानंतर कशा पद्धतीने त्याचं शमन केलं पाहिजे हे प्रत्यक्ष त्यांनी दाखवलेलं आहे. आणि अशाच पद्धतीने इतर ज्या महापालिकेच्या शाळा आहेत तिथे प्रत्यक्ष जाऊन याच पद्धतीचं प्रशिक्षण प्रत्येक शाळेतल्या मुलांना दिल्या जाणार आहे.
विद्यार्थी असतात, शाळेची काय परिस्थिती आहे, त्यांना फायर इन्स्ट्रुमेंट काय काय लावलेले आहेत आणि कोविड काळामध्ये जे फायर इन्स्ट्रुमेंट होते ते त्याचा देखील वापर करणार होते, काय नाही?
हो, तेच कोविड काळा काळातली जी होती फायर एक्स्टिंग्विशर तेच आता सर्व शाळांमध्ये बसवलेले आहेत आणि म्हणूनच त्याचं प्रशिक्षण ते कसं ओपन करायचं, त्याचं आगीवरती कशा पद्धतीने नियंत्रण मिळवायचं तेच प्रशिक्षण आज त्या एक्स्टिंग्विशरचं देण्यात आलेलं आहे.
रूपाने म्हणजे ज्यांची लोन घ्यायची कॅपॅसिटी नाही, ज्यांची उत्पन्न तेवढं नाहीये, त्या किमतीच्या वरती घर आहेत. आणि आता अशी परिस्थिती निर्माण झाली सामान्य व्यक्तींची की आम्ही घर घ्यायचं की सिलेंडर करायचं. अगोदर दीड लाख रुपये माग-, मागितले, आता परत पैसे मागतात, दीड लाख रुपये घ्या, तुम्ही कन्फर्मेशन काढा. लोकांकडे पैसे नाही आणि लोकांकडे पैसे नसताना सुद्धा तुम्ही त्यांच्या खिशामधनं पैसे काढायचे कसे काढायचे हाच विचार करता. आज तुम्ही हे कमीत कमी जनरली हा तरी विचार केला पाहिजे स-, सरकारने की तुम्ही जी एल आय जीची ती कॅटेगरी बनवली आहे, तुम्ही त्याच्यात किती पद्धतीने किती रुपये लोन भेटू शकतं, काय भेटू शकतं, हे सगळं त्यांनी तुम्ही अभ्यास केला पाहिजे. आज तुमचे मोठमोठे अर्थमंत्री सग-, सर्व काही बसलेले आहे, तुम्ही का विचार करत नाही सामान्य व्यक्तीचा? फक्त तुम्ही लाडक्या बहिणींना तुम्ही पैसे देता, ते मग हे लाडक्या बहिणींचं घर नाहीये का? मग त्यांचा पण तुम्ही तो विचार करा ना की काय किती रुपयांनी पैसे दि-, घे-, घर घेतलं मिळालं पाहिजे त्यांना, हा पण सर्वसामान्याचा विचार करा. आणि मी हेच करतो, हेच म्हणणं आहे माझं की आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं की सामान्य लोक आणि मराठी माणसाचे जे आहे त्यांना कमीत कमी किमती करून त्यांना घर देण्याचा प्रयत्न करावा, ही आम्ही नम्र विनंती करतोय सिडकोला. म्हणून आम्ही पहिला आंदोलन केलं, साखळी आंदोलन केलं. आज आमचे गजानन काळे साहेब आहेत, त्यांनी आज आम्हाला पोस्टामध्ये कार्ड करून की आपला उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री ह्यांना पण आम्ही संदेश पोहोचवतो. विधिमंडळात अधिवेशन झालं पण अधिवेशनात सुद्धा ह्याचा कोणी चक्काचक काढला नाही, म्हणून आम्ही हे जागृत सरकारला जागृत करावं यानिमित्त आम्ही पोस्ट कार्डाद्वारे आम्ही पत्र आज आम्ही हे आंदोलन केलेलं आहे.
अ, काका काय सांगाल, रमजानचा महिना सुरू आहे, बेदाण्याला मोठ्या प्रमाणामध्ये मागणी मिळते आहे, काय रेट मिळतोय, किती एकरामध्ये तुम्ही पेरलेला आहे, काय भाव तुम्हाला अपेक्षित होता आणि आता सध्या परिस्थिती कशी आहे?
माझं क्षेत्र आहे दीड एकर द्राक्षे आणि मी बेदाण्याची व्हरायटी क्लोन लावलेली आहे. त्यामुळे यावर्षी मार्केट चांगलं आहे, अपेक्षित आम्हाला भाव मिळतोय, एकदम व्यवस्थित आहे, आनंदी आनंद आहे. आजचं मार्केट आहे दोन अडीचशेपासून दोनशे ऐंशी साडेतीनशेपर्यंत गेले जास्तीत हायस्ट. पंढरपूरचं मार्केट आज मंगळवारी सौदे असते, आज मार्केट चालू आहे आता. आधी
कसं वातावरण आहे सध्या?
वातावरण सध्या चांगलं आहे. माझं बागाचं पीक हे दुसऱ्या वर्षाचं आहे आणि यावर्षी मला सरासरी एकोणीस टन माल निघाला आहे माझा कच्चा माल. त्याचा सहा टन बेदाणा होतो, साडेपाच सहा टन बेदाणा होतो आणि तो मार्केटला चांगले रेट आहे, त्यामुळं मी पंढरपूरला नेऊन विकला आहे आणि आजच्या सौद्यात माल काढलेला आहे.
काय?
सध्या द्राक्षेविषयी समाधानकारक आहोत. यावर्षी भाव चांगला असल्यामुळं अपेक्षित उत्पन्न आम्हाला मिळायला लागलेलं आहे.
आधीच्या वातावरण हेच चांगलं होतं. आधीच्या वातावरणापेक्षा आताचं वातावरण लय गढूळ झालेलं आहे. जसं राजनीती, गुंडागिरी.
म्हणजे आज लोक किती त्रासमध्ये राहतात आणि हे सर्व आपलं त्रास आहे पॉलिटिशियन लोकांसाठी, बाकी दुसरा काहीच नाहीये.
पूर्वी जी मुंबई होती त्याचा हिशोबाने आता काय तसं राहिलेलं नाही. सगळं सगळं
सरकार जिस तरह से सरकार को चलाना चाहिए उस तरह से सरकार नहीं चला पा रही है. इसमें ईमानदारी कहाँ दिखा रही है सरकार, आप ये बताइए.
सरकार तो अच्छी है, उससे कोई लेना देना नहीं है. हाँ.
News Marathi twenty four by सेव्हनच्या माध्यमातून तर पाहायला विसरू नका आवाज जनतेचा, रोज रात्री आठ वाजता फक्त news Marathi twenty four by seven वर.